व्यासपीठावरती, या जमिनीवरती एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार साहेबांच्या पक्षाच्या.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल तिने तिच्या भाषणात सांगितलं. मला त्या योजनेची किंवा या सरकारचं कौतुक वाटायला लागलं. योजना चांगली आहे का? तर हो चांगली आहे. सर सगळी सरकार पैसे येत नाही आणि व्यवहारात पै प्रेम आणि नातं येतं. आता तुम्ही मला विचार करून सांगा, जर व्यवहार करत असला आणि सगळ्यांनाच प्रेम करत बसला तर धंद्याचं काय होईल? आपला संपून जाईल तो. तसंच नात्याचं केली जाणार. लिस्ट आणि बूथ हे चेकिंग करणार. जर बूथमध्ये मतदान झालं त्यांना असलं तरच पैसे, नाहीतर नाही पैसे. एक तर त्यांचा गैरसमज आहे की त्यांचं सरकार येणार आहे, या गैरसमजातून त्यांनी बाहेर पडलं पाहिजे, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की असं जर हे सरकार येणार असेल तर ह्या राज्यातली एकही महिला त्यांना मतदान करणार नाही, कारण महाविकास आघाडी तुमच्या अकाउंटला तुम्हाला लाईनीत बनवून पैसे नाही मागणार, तुमच्या घरी येऊन पैसे देईल. तुम्ही कुणालाही मतदान करा, मतदानाचा आणि स्कीमचा काही संबंध नाही. आता अनेक वर्ष काँग्रेसचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं. मला सांगा, आदरणीय पवारसाहेब आणि काँग्रेसचं सरकार असताना सातबारा कोरा केला का नाही? सरसकट कर्जमाफी झाली का? तेव्हा कोणीतरी म्हणलं का की बघा सातबारा कोरा करतोय, मतदान नाही झालं तर कोरा करणार नाही, परत कर्जात टाकील, असं एक तरी माणूस म्हणला का? की कर्जमाफी हा राजकीय विषय नव्हता, ते इलेक्शनसाठी नव्हतं.
दिलाय. किती वोल्टचा झटका दिला? बावन्न हजार, हा त्रेपन्न हजारचा झटका दिलाय. होतं लोकसभेला हा महाराष्ट्र खोके साडेतीन लाखांनीच निवडून दिला. त्याबद्दल खानाला जेव्हा स्वारी करायला पाठवलं होतं तेव्हा अफजल खानांनी स्वारी केली. स्वारी केल्यानंतर स्वराज्याचा प्रदेश बेचिराख करण्याची सुरुवात झाली. प्रत्येक अनेकदा इतिहास ही पुनरावृत्ती करतो. म्हणजे त्यावेळी आदिल शहाने अफजल खान पाठवला, आता कुठल्या तरी शहाने गद्दारीचा अफजल खान पाठवला. जसा गद्दारीचा अफजल खान आला तशी प्रत्येकाचं काळीज लक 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 लगायला लागलं. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना काळजी वाटली होती, आई भवानीच्या मंदिराचं काय होणार. ही फोडण्यात आली ही बातमी होती, पण आई भवानीचं पावित्र्य अबाधित तुम्ही सगळ्यांनी ठेवलं. महाराष्ट्राची निष्ठा, महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा स्वाभिमान हा तुम्ही सगळ्यांनी जपला. आता गद्दारीच्या अफजल खानानं पक्ष फोडला.
पण लोकसभा निवडणुकीमध्ये स्वाभिमान, निष्ठा आणि अस्मिता ही तुम्ही सगळ्यांनी अबाधित ठेवली, त्याबद्दल तुमच्या प्रत्येकाचं मनापासून अभिनंदन करतो. मनापासून पुन्हा एकदा तुमचा आभार मानतो.
टक्के चोवीस टक्के ह्यांनी जीएसटी कर बसवला. म्हणजे महागाईमध्ये सरकारचं देखील अठरा ते चोवीस टक्क्यापर्यंतची भर महागाईत घालण्याचं पाप हे भारत आणि महाराष्ट्र सरकारने मिळून केलं. आणि म्हणून आमच्या वेळी चपलेपासून कपड्यापासून अन्नधान्यापर्यंत महाराष्ट्रातले सतरा प्रकल्प बाहेरच्या राज्यात गेले. एखादा प्रकल्प गुजरात राज्यात गेला, त्यामुळे गुजरातनं काही हातातून खेचून घेतलं तरी हे काही बोलत नाही.